नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललोय पहा फिर फिरायला, अं, कोकणात चाललोय धबधब्याला.
पर कोणत्या ते धबधब्याला माहित नाही अजून.
कोणत्या माहीत नाही अजून, आमचं फक्त जायचं ठरलंय, पण कोणता धबधबा ते ठरलेलं नाही. आम्ही तुम्हाला अं, तिथे कोणत्या धबधब्यावर जातोय हे बघून अं, तुम्हाला दाखवेन कोणत्या धबधब्यावर आम्ही जाणार आहे ते. तर क व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. तर गाडीत बसल्या बसल्या आमच्या सगळ्यांची चर्चा झाली आणि आम्ही ठरवलं की आंबोलीला जायचं. आणि आंबोलीला जाता जाता आम्हाला सुरुवातीलाच इथे ठिपकुर्लीची बर्फी म्हणून फेमस आहे पहा ही बर्फी, खूप छान चवीला लागते आणि फक्त आणि फक्त दूध आणि अगदी कमी प्रमाणात साखर घालून इथे हे बर्फी करतात. तर कधी या भागातून गेलात तुम्ही तर इथे टिपकुर्लीची बर्फी म्हणून आहे, तिथे जा नक्की आणि खरेदी करून पहा, खाऊन पहा किती छान आहे. एका वेळेला तेरा लिटर दूध इथे आटवायला ठेवतात आणि असेच आठ ते दहा आणि रविवारचं पंधरा अशा प्रकारे ह्या कढया ह्यांच्या आट आटवतात. हे एका कढईत तेला तेरा लिटर दूध मावतं. अशा पद्धतीने दहा पंधरा कढया अशा आटवतात आणि भरपूर प्रमाणात इथे बर्फीची विक्री केली जाते आणि खूप लांबून लांबून लोकं येतात इथे बर्फी न्यायला. चला तर मग इथे आम्ही थोडीशी बर्फी घेतली, अर्धा किलो घेतली आणि वाटेत आम्हाला खायचीच होती म्हणून घेतली आम्ही ती. इथे तुम्ही पाहू शकता हे दुकान अगदी अशी रस्त्याकडेलाच आहे, म्हणजे मेन रोड आहे त्याच रोडलाच आहे हे. आणि इथे पहा चुली पण किती छान आहेत आणि त्याला खाली लाकूड लावले आणि त्याच्यावरती त्या कायली ठेवून मस्तपैकी दूध आटवलं जातं. अगदी पारंपरिक पद्धतीने इथे बर्फी केली जाते. एकदा नक्की भेट द्या. या शॉपचं नाव आहे माऊली बर्फी. चला तर मग आता पुढे लक्षात आलं, पुढे गेलो आणि लक्षात आलं माझा गॉगल घरी विसरला, म्हणून मी गॉगल घ्यायला गॉगलच्या दो शॉपमध्ये गेलो होतो आणि तिथे गॉगल खरेदी केला आणि मग पुढे गेलो. पुढे जाता जाताच एकदम अगदी आंबोलीच्या जवळच अगदी गेलो होतो. त्यानंतर इथे एक छोटासा म्हणजे रस्त्यावरून आमची गाडी फास्टच होती, तेवढ्यात मला एक असं रस्त्याच्या गाडीतून बाहेर पाहिल्यानंतर हे असं काहीतरी पाण्यासारखं दिसलं. पुढे गाडी गेलेली मी लगेच म थांबवली आणि मागे घ्यायला लावली मा गाडी. आणि इथे जाऊन पाहिलं तर काय एक पाझर तलाव होता. पाझर तलाव म्हणजे असं खूपच जरा मोठाच होता, त्यामुळे मला वाटलं अगोदर डॅमच आहे, पण तो डॅम नव्हता, तो पाझर तलाव होता. नंतर ह्यांनी मला सांगितलं. इथे सुद्धा भरपूर लोकं आली होती पहा, शेजारी तिथे जेवण बनवायला लागलेत. अगदी खूप मोठा पाऊस आहे इथे आणि ह्या पावसातच त्यांनी अशी छत केले आणि त्याच्या खाली जेवण बनवायला लागलेत पावसात. खूप मजा येत होते पावसातून असं बाहेर कुठेतरी जायला.
बराच वेळ लागला आम्हाला आंबोलीपर्यंत पोहोचायला आणि शेवटी आम्ही आंबोलीला पोहोचलो. आंबोलीला जर तुम्ही जात असाल तर आंबोलीचा म्हणजे खूपच तिथे मोठा पाऊस असतो, त्यामुळे आपल्या इकडे थोडा थोडा पाऊस असताना अजिबात जाऊ नका, कारण तिकडे आपल्याकडे जर थोडा पाऊस असेल तर आंबोलीत खूपच मोठा पाऊस असतो. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी आमच्याकडे आजी कोल्हापूरमध्ये अजिबात पाऊस नव्हता आणि तरीसुद्धा तिथे खूप असा म्हणजे आम्हाला गाडीतून बाहेर उतरावं का नको असं झालं त्या आंबोलीच्या घाटावरती गेल्यानंतर. त्यामुळे तिथे जाताना रेनकोट किंवा छत्री आणि मेन म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बनवायचे असतील किंवा फोटो जरी काढायचे असतील तरी फोनला कवर पाहिजे. मेन म्हणजे माझ्या फोनला कवर नव्हता, त्यामुळे मला व्हिडिओ तिथे करायची खूपच अडचण झाली आणि व्हिडिओ व्यवस्थित बनवता पण आला नाही. तुम्ही तिथे जायच्या अगोदर पूर्वतयारीने जावा. तिथे म्हणजे काय न्यायला न्यावं लागतं किंवा काय तयारी करावी लागते हे सगळं ठरवून जावा. आमचं अचानक ठरल्यामुळे आम्हाला काहीच करता आलं नाही. आम्ही फक्त पाण्यात भिजायचं म्हणून एक ड्रेस फक्त प्रत्येकाने एक एक ड्रेस सोबत घेतला होता आणि गेलो होतो. पण तिथे एवढे धबधबे आहेत ना, तुम्ही जितका वेळा भिजाल तेवढं कमीच आहे तिथे. म्हणजे तुम्ही एक तीन चार ड्रेस जरी सोबत घेऊन गेलात तरी चालतं. आता तुम्हाला दाखवला तो एक धबधबा म्हणजे एक ठिकाण होतं आणि मेन ठिकाण आहे पुढे. तिथे आम्ही आता गाडी पार्क केली बाजूला लांबच, कारण खूपच गर्दी होती. आम्ही शनिवार शनिवार रविवार ठरवलं नाही जायचं कारण गर्दी असते म्हणून, आणि सोमवारी गेले का गेले होते. म्हणजे सोमवारी कसं म मोठ्यांचे काम पण चालू होतात आणि मुलांच्या शाळा पण चालू होतात, त्यामुळे आम्हाला वाटलं की गर्दी नसणार. पण सोमवारी इतकी गर्दी होती की तुम्ही काय बोलूच नका. तुम्हाला आता इथे दिसतच असेल व्हिडिओ करायलासुद्धा इथे म्हणजे समोर इतकी लोकं आहेत की धबधबा पुढे पा दाखवायचं म्हटलं तर तो लोकांच्यामुळे दिसतसुद्धा नाही. तर हा आहे धब मेन धबधबा. म्हणजे हा खूपच मोठा धबधबा आहे. खूप उंचावरून पाणी इथे कोसळते खाली आणि मोबाईल जर बाहेर काढला तर तो एका सेकंदातच भिजून जातोय. का पाऊस जरी नसला तरी या धबधब्याचं जे वरून पडणारं पाणी आहे ते वाऱ्यामुळे काय होतं, ते आपल्या अंगावरती प फवारा पाण्याचा सोडतच असतं. त्यामुळे इथे पाऊस नसला तरीसुद्धा तुमचा फोन भिजू शकतो. त्यामुळे फोनला कवर मात्र नक्की घ्या. हा धबधबा असा रस्त्याच्या कडेलाच आहे आणि इथे पहा एका साईडने तसंच दगडावरून पाणी वाहतंय आणि एका साईडला अशा पायऱ्या आहेत त्यावरून सुद्धा पाणी वाहतंय. ह्या पायऱ्या चढून वरती गेलो आणि तिथून वरती पाण्यात जायचं असतं. तिथे मात्र मोबाईल आम्ही गाडीत परत जाऊन गाडीत ठेवून आलो आणि नंतर मग आम्ही वरती भिजायसाठी गेलो, कारण इथे मोबाईल चालतच नव्हता, कारण तो अगोदरच इथेपर्यंत जाईपर्यंतच माझा मोबाईल भिजला होता.
तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे सगळ्या प्रकार म्हणजे वयस्कर लोकंसुद्धा आलेले आहेत भिजायसाठी, मन या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी. या धबधब्याच्या खालीच, धबधब्याच्या बरोबर समोर आपल्याला कपडे चेंज करायला रूम वगैरे आहेत, तिथे कपडे चेंज करायला चालतात. म्हणजे वीस रुपये प्रति घेतात, एका व्यक्तीला वीस रुपये. आम्हाला सुरुवातीला माहीत नव्हतं की इथे एक धबधबा, पुढे अजून धबधबे आहेत ते. त्यामुळे आम्ही इथे सगळे भिजून वगैरे सगळं एन्जॉय करून झाल्यानंतर आम्ही इथेच कपडे चेंज वगैरे केली आणि मग गाडीत बसून आम्ही आता ग जायचं ठरवलं. आणि पुढे जातोय तोपर्यंत काय तर त्याच रस्त्याला पुढे गेल्यानंतर अजून दोन तीन ठिकाणी असे धबधबे छान मस्तपैकी धबधबे होते. पण आम्हाला कपडे चेंज केल्यामुळे खाली गाडीतून उतरता पण आलं नाही आणि त्या धबधब्याकडे जाता पण आलं नाही, कारण पाऊस तिथे खूप मोठा होता. त्यामुळे तुम्ही जर आंबोलीला जाणार असाल तर प्रत्येक ठिकाणी याच रस्त्याला अगदी थोड्या थोड्या अंतरावर हे धबधबे आहेत आणि तुम्हाला जर तिथं जायचं असेल तर तुम्ही सगळ्या धबध धबधब्यावरती जाऊन सगळीकडे जाऊन फिरून एन्जॉय करून मगच तुम्ही कपडे चेंज वगैरे करू शकता. तर अशा पद्धतीने दोन ते तीन तास आम्ही याच धबधब्यावरती घालवले आणि नंतर आम्ही संध्याकाळी चार ते साडेचार ते पाच या दरम्यान आम्ही घरी जा जायला निघालो. पण घरी जाताना आम्हाला अजून एका धबधब्यावरती आम्ही गेलो होतो, तो नापणे धबधबे. तो तुम्हाला व्हिडिओ आम्ही अपलोड अगोदरच केलेला आहे, पहा चॅनलवरती आहे. तो सुद्धा छान धबधबा आहे, काचेचा पूल वगैरे बांधलेला आहे, खूप छान वाटतं तिथंसुद्धा. त्यानंतर आमचं रात्री हॉटेलला जेवण वगैरे करून आम्हाला घरी जायला अकरा वाजले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि.